गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मज्ञानाने युक्त ब्रह्मक्रिया करणं म्हणजे नेमकं काय करणं, ब्रह्मक्रिया काय आहे, ब्रह्मज्ञान काय आहे, हे मदत फाउंडेशनच्या सर्व कार्यकर्त्यांनी आणि इथं जमलेल्या सर्वांनीच हे नीट समजून घेतलं पाहिजे. ब्रह्मक्रिया ही काय माझी नाहीये, ही महर्षी पतंजली ऋषींनी टेक्निक दिलंय सगळ्या जगाला, सगळ्या जगाला. आणि ॲस्ट्रल ट्रॅव्हलच्या थ्रू गणेश गुफेमध्ये ब्रह्ममूर्ती सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराज, गणपती बाप्पा, शुभ आणि लाभ यांच्या साक्षीने मला ते प्राप्त झालं. ते सर्वांमध्ये वाटून टाकण्याची आज्ञाही झाली. ब्रह्मक्रिया हे फक्त टेक्निक आहे, लक्षात घ्या. टेक्निक ही हातोटी आहे आत्मोन्नती साधण्याची. जसं शरीर स्थूल आणि आत्मा सूक्ष्म, अगदी तसंच ब्रह्मक्रिया हे शरीर आहे आणि याचं सूक्ष्म तत्व आहे ब्रह्मज्ञान. जो संबंध शरीर आणि आत्म्यामध्ये आहे तोच संबंध ब्रह्मक्रिया आणि ब्रह्मज्ञानामध्ये आहे. मग ही ब्रह्मक्रिया कुठून आली हे तुम्हाला कळलं. ब्रह्मज्ञान कुठून आलं तर ब्रह्मज्ञान गुरु परंपरेतून आलं. आणि आजही या ज्ञानाचं मुख्य गुह्य रहस्य ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊलींच्या मुखातून आपण सर्वांनी कीर्तनाच्या माध्यमातून तर आपण ऐकतोच, पण प्रत्यक्ष तो शब्द, प्रत्यक्ष तो गुरु मंत्र त्याचंही आपण अंगीकारण केलं पाहिजे आणि ते आपलं ध्येय असलं पाहिजे. म्हणजे ब्रह्मज्ञान सूक्ष्म आणि ही ब्रह्मक्रिया स्थूल, ते एक होणार आणि मग ट्रान्सफॉर्मेशन होणार. मग आता जे चालू आहे याच्यात ट्रान्सफॉर्मेशन होत नाही का? 100% होणारच ना. पण याला पूर्णत्व ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊलींनी कानात सांगितलेल्या शब्दातून निर्माण होणार. ती किल्ली आहे ह्या कुलपाची आणि ती किल्ली आपण आपल्या सद्गुरूच्या कृपेनेच फक्त प्राप्त करू शकतो. मुख्य उद्देश काय आहे?
आपल्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन घडावं. ट्रान्सफॉर्मेशन घडतच असतं, नॅचरली घडत असतं. फक्त त्याच्याकरता त्या शिष्याची तेवढी संवेदनशीलता असायला लागते. तुमच्या घरातलं वातावरण कसं आहे याच्यावर डिपेंड करतं तुमच्या मुलांची, म्हणजे तुमच्या पुढच्या पिढीचं संस्कारण कसं होणार. आणि या पुढच्या पिढीवर सगळ्यात मोठा प्रभाव पाडू शकतं ते म्हणजे आई वडिलांचे संस्कार. आणि म्हणून मातृदेव भव पितृदेव भव. आई आणि वडील हे प्रत्येकाचे आद्य गुरु आहेत. का? कारण त्यांच्या व्यक्तित्वाचा प्रभाव सर्वात जास्त पडतो. आणि म्हणून आपल्या घरातलं वातावरण कसं आहे हे खूप मॅटर करतं पुढच्या पिढीला घडवण्यासाठी. मदत फाउंडेशनची ही जी कार्यशाळा आहे हे व्यक्तित्व निर्माण करण्याचा उद्देश आहे. चरित्र निर्माण से राष्ट्र निर्माण. एक एक व्यक्तित्व घडलं पाहिजे. आणि जर का एक एक व्यक्तित्व घडलं तर पुढची पिढी कशी घडणार? तशीच चरित्रवान घडणार. आणि अशी चरित्रवान पिढी घडवण्यासाठी आपण दररोज इथं जमतो. पण तुम्हाला सांगतो, आपण स्वतःमध्ये ट्रान्सफॉर्म व्हायला तयार असलं पाहिजे. आणि तुम्ही नित्य नियमाने इथं येतात याचा अर्थच हा आहे की तुम्हाला ट्रान्सफॉर्मेशन हवंय, तुम्हाला बदल हवा आहे, तुम्हाला सकारात्मक बदल हवा आहे. पण हा सकारात्मक बदल तुम्हाला जाणवला म्हणूनच तुम्ही येतात, नाही ते एक एक दोन दोन तास इथं वाया घालवायला कोण रिकाम आहे? विषय समजतोय का तुम्हाला? तुम्ही इथं येतात याचं कारण की तुम्हाला तुमच्या व्यक्तित्वामध्ये सकारात्मक बदल दिसत आहे. आणि हाच सकारात्मक बदल जर का तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीमध्ये संक्रमित करू शकला नाहीत तर माझी ही बडबड व्यर्थ आहे. मला खात्री आहे माझी ही तपश्चर्या, माझी ही बडबड तुम्ही व्यर्थ होऊ देणार नाहीत. आणि म्हणून जे तुम्हाला कळलं ते निदान एका व्यक्तीला तरी तुम्ही ते ट्रान्समिट केलं पाहिजे. म्हणजे जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांना सांगावे, ज्ञानी करुणी सोडावे सकळ जन. तुम्ही म्हणाल की आमचं कोणी ऐकत नाही. हो, माझं तरी कुठे ऐकतायत, पण जे माझ्यासोबत आहेत त्यांच्या बरोबर आणि जे माझ्यासोबत नाहीत त्यांच्या शिवाय. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षा तरी सावली, तुम्ही सूर्य आम्हा दिला कवडसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. जिथे काल अंकुर बीजातले, तिथे वेलीवरती आजही फुले, फलद्रूप व्हावा हा वृक्ष असा. आम्ही चालवू हा पुढे वारसा, गुरुने दिला ज्ञान रूपे वसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा. शिकू धीरता शूरता वीरता, धरू थोर विद्ये सवे नम्रता, मनी मानसी हा वसावा ठसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा, गुरुने दिला ज्ञान रूपे वसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा
पुढे वारसा,
आम्ही चालवू
पुढे वारसा.
तसं इथं आपण जे रोज ऐकतो ना, हे नुसतं ह्या कानाने ऐकून त्या कानाने सोडून देऊ नका. मला माहित आहे तुम्हाला याची अनुभूती आलेली आहे, येत आहे, पण ही अनुभूती जोपर्यंत तुम्ही इतरांना सांगत नाहीत तोपर्यंत आपलं जे उद्दिष्ट आहे, चरित्र निर्माण से राष्ट्र निर्माण की ओर, बल सागर भारत होवो, विश्वात शोभुनी राहो, हे पूर्णत्वास जाणार नाही. मला माहित आहे, 100 में से 80 बेईमान, फिर भी मेरा देश महान. आपल्याला या 80% आपल्याला या 20% पर्सेंटेज वाढवायचंय आणि निदान आपले मुलं तरी सन्मार्गाला चाललेत. आपल्या मुलांनी पानटपरीवर गेले नाहीत, तिथं बिडी तंबाखू परचेस केली नाही, दारू पिली नाही, तर तुम्ही म्हणाल की नाही म्हणणार की याचा काहीतरी अंशा मात्राने का होईना याचा पॉझिटिव्ह आणि सकारात्मक बदल झाला. Yes or no? दारू, तंबाखू, बिडी, सिगारेट खाऊन पिऊन स्वतःच्या शरीराचं नुकसान करून घेण्यापेक्षा कसं वळण लागतं मुलांना. मी तुम्हाला सत्य स्थिती सांगतो, सत्य परिस्थिती माझ्या आयुष्यातले. आपल्या घरातलं वातावरण कसं मुलांच्या संस्काराला कारणीभूत ठरतं हे या उदाहरणावरून तुमच्या लक्षात येईल. माझ्या आयुष्यातली ही सत्य घटना आहे. माझ्या आईचे वडील म्हणजे माझे आजोबा, त्यांना आम्ही जिभाऊ म्हणायचो. जिभाऊ आणि ताई म्हणजे माझी आजी आणि माझे आजोबा. ओके, माझ्या आजोबांना दररोज 2 बिड्या प्यायचे, ठरलेल्या एकदम नित्य नियमाने 2 बिड्या प्यायचे. 2 बिड्या, एकदा दुपारी जेवण झालं की एक आणि रात्रीचं जेवण झालं की एक, याच्यापेक्षा जास्त नाही. म्हणजे त्यांच्या इतका सिस्टमॅटिक माणूस मी माझ्या आयुष्यात बघितला नाही. म्हणजे बिडी जरी प्यायची तरी जशी सुरू केली, तुमच्या लक्षात आलं का, जशी सुरू केली तशी दुपारच्या जेवणानंतर एक आणि रात्रीच्या जेवणानंतर एक. त्यांची एक अशी स्टाईल होती बरं का. मी एकदम लहान होतो, म्हणजे एकदम लहान म्हणजे 3-4 वर्षाचा, त्यांची ती स्टाईल मला खूप आवडायची. ते मस्त जेवण झालं की खुर्चीवर बसायचे, अशी आराम खुर्ची होती लाकडाची, आणि खुर्चीवर बसलेत की मस्तपैकी ती बिडी पेटवायची, बरोबर, आणि असं एकदम पाठ लावून अशी असं हे धरायचं असं बरोबर, आणि डायरेक्ट बिडीला तोंड नाही लावायचे ते कधीच. ते बिडी पुढे राहायची अशी पकडलेली ह्या बोटांमध्ये, आणि इथून असे धुराचे जे लोट उठायचेत ना ते बघायला मला खूप मजा यायची. आणि असे ते असे वेगवेगळ्या आकारात ते काढायचे.
दंडापासून निरीक्षण केलं.
हा, आणि हे बघायला मला आवडायचं. म्हणजे हा हा हे वर्तुळ मी पकडलं, हे वर्तुळ मी पकडलं, ते लहान मुलं कसे फुगे खेळतात तसं त्यांनी सोडलेल्या धुराबरोबर मी खेळायचो. मी त्यांना प्रश्न पण विचारायचो की तुम्ही बिडी का पितात? आणि म्हणतो ना, संस्कार असतात, आई वडिलांचे संस्कार काय की दारू पिऊ नये, बिडी पिऊ नये वगैरे वगैरे, ते कानावर येतच. मग बिडी पिणं जर वाईट आहे तर तुम्ही बिडी का पितात? तर ते मला सांगायचे, कसं आहे, मी खूप लहान होतो तेव्हा मित्रांमध्ये मी ज्यावेळेस पाईपलाईन खोदायला जायचो तिथं मित्रांमध्ये मला ही सवय लागली. आणि पण मी हिचा अतिरेक नाही करत, मी हिचा अतिरेक नाही करत. मी फक्त सकाळी दुपारी जेवण झालं की तेव्हा एकदा पितो एक, आणि रात्री एक. म्हणजे हिचं मला ॲडिक्शन नाहीये असं ते मला जस्टिफिकेशन द्यायचे. एके दिवशी घरातलं काहीतरी डाळ, गूळ, बडीशोप असे काहीतरी गोष्टी संपलेल्या होत्या आणि ताईने म्हणजे माझ्या आजीने सांगितलं जिबोंना काय की तुम्ही जा आणि समोरच्या समोरच होतं, जास्त लांब नव्हतं, तिसग्याच्या दुकानातून ये किराणा माल घेऊन या. रुटीनली घेऊन येतात ना लोक, बरोबर की नाही? तर तसं ताईने जिबोंना सांगितलं आणि मी काहीतरी आगपेटीचं खोकं असतं ना, आगपेटीच्या खोक्याला 2 काटे टोचायचे, त्याला त्या 2 लेंड्या लावायच्या बकरीच्या आणि ट्रॅक्टर ट्रॅक्टर खेळायचं.
ट्रॅक्टर ट्रॅक्टर असं मी बाहेर ओसरीत खेळत होतो. सुषमा लहान असेल एकदम कदाचित, असं आमचं चालू होतं. दिवाळीचे दिवस होते, दिवाळीला मामाच्या गावाला जातो ना, त्या तशा परिस्थितीत. आणि ताईने जिबूंना ऑर्डर सोडली. जिबू म्हणे अगं मी त्यांचा छोटासा पोल्ट्री फार्म होता, त्या पोल्ट्री फार्म मध्ये मी त्या कोंबड्यांना मी घास कापून टाकतो म्हणे, तूच जा ना मग घेऊन ये. मग आता ताईला तर घरात जावई येणार होते, म्हणजे माझे पप्पा येणार होते, बरोबर की नाही, म्हणजे काहीतरी गोडधोड करायचं होतं. मग लगेच काय निघालं, मम्मा आंघोळ करत होते. मग ताई म्हणे, ए मला त्यावेळेस लहानपणात पिंट्या नाव होतं, पिंट्या, ए पिंट्या तू त्या तिसग्याला दुकानात नाही घेस का रे, असं ताईने मला ऑर्डर सोडली. आणि मग तिसग्याच्या दुकानात जायचं म्हणजे माझ्याकरता आनंद, कारण थोड्याशा पैशांचं त्यावेळेस त्या 5 पैशाच्या गोळ्या मिळायच्यात, <laughs> 3 गोळ्या मिळायच्यात 5 पैशाच्या, छोट्या छोट्या. त्या गोळ्या खायला मला आनंद वाटायचा आणि आपल्याला गोळ्या मिळतील म्हणून मी घेऊन येतो. मग ताईने सगळी ती यादी लिहून दिली, ती यादी लिहून दिली. जिबो कोंबड्यांचा घास टाकत होते आणि सगळ्यात शेवटी बिडीपुडा लिहिलेला होता, जिबोंचा बिडीपुडा लिहिलेला होता. ती यादी घेऊन मला किराणा दुकानातून ते घेऊन यायचं होतं. मला यादी मिळाली आणि मी घेऊन जाणार, तेवढ्यात जिबू हातातलं काम टाकून तिकडून इकडे आलेत. त्यांनी बघितलं, यादी वाचले, त्यांचा जो बिडीपुडा होता ना तो खोडून टाकला. विषय समजला का तुम्हाला? त्यांनी तो खोडून टाकला. मी किराणा माल घेऊन आलो, जिबोंच्या बिड्या संपलेल्या होत्या. जिबोंचं जेव्हा जेवण झाले तेव्हा मी वाट पाहत होतो की आता जिबू नेहमीच्या स्टाईलने बसतील त्यांच्या आराम खुर्चीवर आणि मस्तपैकी झुरका घेतील. पण जिबोंनी वाट चप्पल घातल्यात आणि ते दुकानाकडे जायला निघाले. मला आश्चर्य वाटलं, जिबू तुम्ही तो बिडीपुडा खोडून टाकला आणि आता तुम्हीच बिडीपुडा घ्यायला चाललेत, हे असं का बरं? जिबूंनी मला सांगितलं की मला बिडीपुडा आणायला तुला सांगायचं नाहीये. विषय समजला का तुम्हाला? किती किती छोटीशी घटना आहे. मला बिडीपुडा आणायला तुला सांगायचं नाही. हे असतात संस्कार, हे असतात संस्कार. म्हणजे बिडीपुडा हा फक्त माझा वैयक्तिक विषय आहे, माझं व्यसन आहे, मला ते संस्कार तुझ्यावर टाकायचे नाहीयेत. मग तुम्ही आता अजून खोल जाल आणि तुम्ही म्हणाल तुमच्या समोर बिडी प्यायला त्यांना चालायचं, पण बिडीपुडा आणणं त्यांना चालायचं नाही. लक्षात घ्या, त्याच्यात माझं शरीर इन्व्हॉल्ड नव्हतं बिडीच्या ह्याच्यात. पण इथं मी प्रत्यक्ष आज मी बिडी आणायला गेलो, आज मी बिडी आणायला गेलो, उद्या जर कोणी दारू आणायला सांगितली किंवा गुटखा आणायला सांगितला तर तो मला आणायला वाटेल. ते मला बघितल्यानंतर काय त्याच्याविषयी क्युरिओसिटी निर्माण होईल, मग मी बिडी पिऊन बघेल किंवा गुटख्याची पुडी खाऊन बघेल. किंवा आजकाल काही काही लोक मॉडर्न समजणारे लोक घरात फ्रीजमध्ये वाईन आणून ठेवतात.
घरात फ्रीजमध्ये वाईन किंवा दारू पण आणून ठेवतात. आणि कशाला लोकांसमोर प्यायची, लोकांना कशाला मित्रांना घेऊन बसायचं, म्हणजे विनाकारण आपला चकनाचा खर्च वाढतो, त्याच्यापेक्षा आपलंच घरात बायकोच देते वाढून. विषय समजला का तुम्हाला? याच्या इतकं दुर्दैव दुसरं कोणतंच नाही. हे पतन आहे, हे नैतिक अधपतन आहे. आणि या नैतिक अधपतनालाच आपल्या मदत फाउंडेशनला, आपल्या मदत फाउंडेशनचा टास्क आहे की थांबलं पाहिजे, हे थांबलं पाहिजे. जे वाईट आहे ते वाईटच आहे आणि वाईट म्हणून ते कधीही पुरस्कृत केलं जाणार नाही, त्याचा निषेधच केला गेला पाहिजे. छोटीशी ही खरी घटना आहे. या खऱ्या घटनेतून माझ्या आजोबांना मी अनंत धन्यवाद देतो. हो, त्यांनी त्यांचं व्यसन त्यांच्यापुरतं मर्यादित ठेवलं आणि त्या व्यसनामध्ये सुद्धा एक काय होतं, एक सिस्टमॅटिकपणा होता आणि हाच सिस्टमॅटिकपणा माझ्या DNA मध्ये आलेला आहे. हा, पण त्यांनी ही काळजी घेतली की बिडी पुडा आणायला ऍटलिस्ट मी माझ्या नातवाला सांगणार नाही. आपण पण ही काळजी घेतली पाहिजे, आपल्या मुलांच्या समोर बिडी, दारू, सिगारेट व्यसन केलं नाही पाहिजे. जर आपण ते केलं तर ऑटोमॅटिकली ते त्या गोष्टीकडे काय होतील, आकर्षित होतील. आणि हे टाळण्यासाठी यालाच म्हणतात संस्कार. आपण ज्या घरात राहतो, आपण ज्या वातावरणात राहतो, तुम्हाला मी जी गोष्ट सांगितली ही अतिशय माझ्या आयुष्यात घडलेली रिअल गोष्ट आहे, जशीच्या तशी घडलेली मी तुम्हाला सांगितली. तुम्हाला सांगतो, मी संवेदनशील होतो म्हणून मी ती गोष्ट लक्षात ठेवली. तुम्ही खरं खरं इमानदारीने सांगा, अशा प्रकारच्या घटना तुमच्या आयुष्यात घडलेल्या आहेत किंवा नाही? प्रत्येकाच्या आयुष्यात घडलेल्या आहेत अशा प्रकारच्या घटना. पण आपण त्या घटनेशी जोपर्यंत संवेदनशील होत नाही, जोपर्यंत असे किती पोरांना काम सांगितले असतील त्यांच्या आईबापांनी आणि किती पोरांनी करून ते मोकळे झाले असतील, पण तुम्हाला सांगतो त्याचा आपल्या जीवनावर हळूहळू हळू परिणाम होतो. मी ही गोष्ट लक्षात का ठेवली, ही गोष्ट माझ्या लक्षात का राहिली? कारण मी आज माझ्या आजोबांना बिडी पिताना पण बघितलंय. मी माझ्या आजोबांना त्या यादीमधला बिडी पुडा हे खोडताना पण बघितलेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी मला जे सांगितलं की मी तुला कधीच बिडी पुडा आणायला सांगू शकत नाही, हे पण मी लक्षात ठेवलं. आणि म्हणून माझ्या आजोबांचे माझं जीवन घडवण्यात मोठा सिंहाचा वाटा आहे असं मी इमानदारीने कबूल करेन. अशी संवेदनशील मुलं, अशी संवेदनशील पिढी पुढच्या तुम्हाला जर बघायची असेल, भविष्यात बघायची असेल तर पहिले तुम्हाला बदलायला लागेल, तुम्हाला संवेदनशील व्हायला लागेल. आणि ही संवेदनशीलता तुम्हाला तुमच्या पुढच्या पिढीमध्ये संक्रमित करायला लागेल. माझे आजोबा संवेदनशील होते, माझे आजोबा नाहीतर जाय रे लई वय म्हणू शकत असले ते, येस ऑर नो?
तू जायचं राहणार ना, मग घे बिडीपुडा बी घे, असे म्हणणारे असंख्य सापडतील. पण माझ्या आजोबा स्वतःच बिडीपुडा खोडतात आणि त्यांना लागते, ते त्यांचं व्यसन आहे म्हणून ते स्वतःच जाऊन घेऊन येतात. ही खूप मोठी सीख होती माझ्यासाठी, खूप मोठी सीख होती आणि ती मी माझ्या मेंदूमध्ये कोरून ठेवली. आणि म्हणून सातत्य, जे ठरवलं ते करण्याची जिद्द माझ्या DNA मध्ये आहे. विषय समजला, विषय पूर्ण झाला. आणि ही संवेदनशीलता, ही कर्तव्यनिष्ठता, हे सातत्य तुमच्या अंगात यायला पाहिजे आणि ते तुम्ही तुमच्या पिढीमध्ये ट्रान्समिट करू शकला पाहिजे. या शुभेच्छेसह आजच्या या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.